नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे उन्हाळी काम सुरू केलं आहे, त्यामध्ये तांदळाचे झटपट होणारे कुरकुरे बनवतीये. अगदी बनवायला सोपे आहेत, कोणाचीही मदत लागत नाही, कितीही प्रमाणात असले तरी एकट्याने झटपट बनतात. त्यासाठी इथे मी रेशनचा एक वाटी तांदूळ धुवून भिजत ठेवला होता. हा तुम्ही रात्रभर ठेवू शकता किंवा चार पाच तास भिजवलात तरी चालेल. मी हा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला एक मोठा कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक वाटी मी इथे तांदूळ घेतला आहे, त्यासाठी त्यात सेम वाटीने आपल्याला पाच वाट्या पाणी घ्यायचं आहे. एक वाटीसाठी पाच वाट्या पाणी, जर तुम्ही दोन वाट्या घेत असाल तर दहा वाट्या पाणी घ्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला मोठा कुकर वापरायचा आहे, कारण त्यामधून बऱ्याचदा उतू जातं, शिट्टीमधून बाहेर येतं पाणी, त्यामुळे मोठा कुकर वापरायचा आहे. यामध्ये आता पाण्यातून निथळून जो भिजवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. इथे माझ्याकडे पापडखार नाही आहे, त्यामुळे मी इथे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घातला आहे. जर तुमच्याकडे पापडखार असेल तर पाव टीस्पून पापडखार आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा वापरायचा आहे. पापडखार नसल्यामुळे मी इथे अर्धा टीस्पून बेकिंग सोडा वापरला आहे. सगळं मिक्स करून झाकण लावून याच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा शिट्ट्या नसतील करायच्या तर दहा मिनिटे बारीक गॅस करून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी हे शिजवून घेतलं आहे. कुकर थंड झाल्यानंतर याचं झाकण उघडलं आहे. हे उतू जातं बऱ्याचदा, त्यामुळे बारीक करून शिजवून घेतलात तरी चालेल. हे आता सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा भात एकजीव करून घ्यायचा आहे. थोडंसं घोटून घेते मी हे, म्हणजे हे बनवायला सोपं जातं. इथे मी रेशनचा तांदूळ वापरला आहे, तुम्ही इतर कुठलाही वापरलात तरी चालेल. आता हे बनवण्यासाठी इथे मी एक दुधाची रिकामी झालेली पिशवी घेतली आहे, चांगली धुवून घ्यायची. त्याला मी मोठं असं कट करून घेतलं आहे आणि ही एका ग्लासमध्ये ठेवली आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्याला यामध्ये भरायला सोपं जाईल. आता यामध्ये हे भाताचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. दुधाची पिशवी किंवा एखादी प्लास्टिक बॅग इथे वापरली तरी चालेल. हे सगळं मी यामध्ये भरून घेते. याला वरती एक रबर लावून घ्यायचं आहे. हे कुरकुरे इथे मी या प्लास्टिकवरती बनवणार आहे. याला तेल वगैरे लावण्याची गरज नाही आहे, फक्त मी हे स्वच्छ करून घेतलं आहे आणि दुधाची पिशवी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. अगदी जास्त बारीक कट करायची नाही, कारण हे कुरकुरे सुकल्यानंतर खूप जास्ती बारीक होतात, त्यामुळे थोड्याशा जाड शेपमध्येच असे मी हे बनवून घेते. बनवायला एकदम सोपे आहेत, छोटे मोठे जसे तुम्हाला आवडत असतील त्या शेपमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता.
हे मिश्रण जरी थंड झालं तरी बनवता येतं हे व्यवस्थित, त्यामुळे जास्ती प्रमाणात असेल तरीही एकट्याने तुम्ही हे बनवू शकता. हे बनवताना मी हे सावलीमध्ये बसून बनवलेत. पूर्ण बनवून झाल्यानंतर हे उन्हामध्ये आपल्याला सुकत घालायचे आहेत किंवा ऊन नसेल तुमच्याकडे फॅनखाली सुकवू शकता. फक्त उन्हामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये सुकतात, फॅनला थोडासा जास्ती वेळ लागतो. पूर्ण उन्हामध्ये मी हे इथे कुरकुरे सुकवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी तेल एकदम छान कडकडीत गरम असलं पाहिजे. गॅस मोठा ठेवलेला आहे मी. हाय हीटवरती हे आपल्याला तळून काढायचे आहेत. तर याची साईज तुम्ही बघू शकताय, फुलल्यानंतर मस्त असे दुप्पट होतात हे फुलून. अधेमध्ये मुलांना काहीतरी कुरकुरे चिप्स असं पाहिजे असतं तेव्हा हे तुम्ही तळून देऊ शकता. याच्यावरती थोडंसं चाट मसाला, लाल तिखट घातलं की अजून हे चटपटीत लागतात. कसे वाटले हे तांदळाचे झटपट होणारे कुरकुरे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.